Rudra auto care. आमच्याकडे बाईक रिपेअरिंग, सर्व्हिसिंग आणि ब्रेकडाऊनची सगळी कामं करून मिळतील. तसेच टू व्हीलरचा स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता Kudal vengurla रोड, रेल्वे पुलानजीक, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंचावन्न सहासष्ट बावन्न.
देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक एस बी आयनं आपल्या पन्नास कोटींहून अधिक ग्राहकांना एस बी आय अलर्ट चेतावणी दिली आहे. बँकेने आपल्या खातेदारांना एका संदेशाबाबत अलर्ट पाठवला आहे. बँकेने सांगितले की ग्राहकांना त्यांची बँक खाती बंद करण्याचे संदेश मिळत आहेत. हे बनावट संदेश आहेत. त्यांच्या विरोधात बँकेने ग्राहकांना सावध राहण्याचा इशारा दिला आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एस बी आयने आपल्या ग्राहकांना अशा कोणत्याही संदेशांना उत्तर देऊ नये असं सांगितलं आहे. तसेच त्यांना तुमची कोणतीही वैयक्तिक माहिती, ओ टी पी किंवा खात्याशी संबंधित माहिती कोणालाही देऊ नका. जर तुम्ही हे उत्तर दिले तर तुम्हाला अडचणी येऊ शकता. हे मेसेज फसवणूक करणाऱ्यांकडून पाठवले जात आहेत, ज्यांनी अनेक लोकांची बँक खाती आधीच क्लिअर केली आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.